नमस्कार, welcome to Sparkling Golden Ocean channel. आज आपण जाणून घेणार आहोत जुलैमध्ये जन्मलेले लोक कसे असतात. तर मित्रांनो, जुलैमध्ये जन्मलेल्या लोकांना समजून घेणं हे फार अवघड काम आहे. ही लोक अत्यंत गूढ विचारांचे आणि स्वभावाने मनस्वी असतात. त्यांच्या वागण्या बोलण्याचा थांगपत्ता कोणाला लागून देत नाहीत. एका क्षणात आनंदी तर एका क्षणात दुःखी होतात आणि भावनांच्या लाटांवर स्वार होत राहतात. याच भावनिक आवेगामुळे आणि संवेदनशील स्वभावामुळे हृदयाने कोमल असतात. प्रसंगी हळवेसुद्धा होतात. यांच्या आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन स्पष्ट असल्याने करिअर बाबतीत ध्येय निश्चित असतं. निर्णय प्रक्रियेत फार वेळ घालवत नाहीत, त्वरित निर्णय घेऊन मोकळे होतात. त्यामुळे कोणासाठीही कोणामुळेही झुरत बसणं हे त्यांच्या स्वभावातच नसतं. जुलैमध्ये जन्म घेतलेल्या लोकांची खास गोष्ट माहिती आहे? कुठे, कधी, काय, किती आणि कसे बोलावे हे शिकायचं असेल तर या लोकांकडून नक्की शिकायचं. धन्यवाद. राधे राधे.